महानायक कादंबरी एक प्रेरणादायी जीवनगाथा. नमस्कार मित्रांनो, किताबकीआत्मा या आपल्या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. आज आपल्याला महानायक कादंबरीबद्दल सांगायचं आहे, जी लेखक विश्वास पाटील यांनी सुभाषचंद्र बोस यांच्या जीवनावर आधारित लिहिली आहे. ही कादंबरी बोस यांच्या संघर्षाची, त्यागाची आणि स्वातंत्र्यप्रेमाची प्रेरणादायी गाथा आहे. सुभाषचंद्र बोस यांचा जन्म 23 जानेवारी 1897 रोजी कटकमध्ये झाला. लहानपणापासूनच त्यांना आपल्या देशासाठी काहीतरी मोठं करायचं होतं. कॉलेज जीवनात त्यांनी गांधीजींच्या अहिंसक मार्गाला नाकारत स्वातंत्र्य संग्रामात आक्रमक पद्धतीचा अवलंब केला. महानायक कादंबरी बोस यांच्या जीवनाच्या संघर्षपूर्ण प्रवासावर आधारित आहे. पाटील यांनी या कादंबरीत बोस यांच्या विचारा, नेतृत्व क्षमता आणि त्यागाचं उत्तम प्रदर्शन केलं आहे. ही कादंबरी फक्त ऐतिहासिक नाही, तर आजच्या काळातही प्रत्येकाला प्रेरणा देणारी आहे. स्वातंत्र्यलढ्यातील प्रेरणादायी नेता, ज्यांनी आपल्या कर्तृत्वाने इतिहास बदलला, असे व्यक्तिमत्व म्हणजे नेताजी सुभाषचंद्र बोस. त्यांचे जीवन म्हणजे त्याग, धैर्य आणि मातृभूमीवरील निस्सीम प्रेमाची गाथा. विष्णुविश्वास पाटील यांनी लिहिलेली महानायक ही कादंबरी सुभाषबाबूंच्या जीवनाचा सखोल अभ्यास आहे. ती वाचताना वाचक केवळ त्यांच्या जीवन प्रवासाशी जोडला जात नाही, तर त्यांना एका महानायकाच्या संघर्षाची अनुभूतीही होते. या ऑडिओमध्ये आपण महानायक कादंबरीतील सर्व महत्त्वाचे प्रसंग, त्यांच्या संघर्षमय जीवनाची तपशीलवार माहिती आणि कादंबरीचे विविध पैलू बघणार आहोत. सुभाषचंद्र बोस यांचा जन्म 23 जानेवारी 1897 रोजी कटक येथे झाला. त्यांचे कुटुंब एक समृद्ध आणि सुसंस्कृत होते. वडील जानकीनाथ बोस हे प्रख्यात वकील आणि देशभक्त होते. त्यांच्या आई प्रभावती धार्मिक आणि स्नेहपूर्ण स्वभावाच्या होत्या. लहान वयातच सुभाष यांना अन्यायाविषयी चीड वाटत असे. एका प्रसंगात शाळेतील शिक्षकाने भारतीय विद्यार्थ्यांना अपमानकारक शब्द वापरले, तेव्हा सुभाष यांनी विरोध केला. त्यांना झालेला हा पहिला अन्याय त्यांच्या मनावर कोरला गेला आणि त्यांच्या भविष्याचे ध्येय ठरले भारतीयांना स्वातंत्र्य मिळवून देणे. सुभाषबाबूंनी सुरुवातीला कटक आणि नंतर कलकत्त्यात शिक्षण घेतले. त्यांनी प्रेसिडेन्सी कॉलेजमधून शिक्षण सुरू केले, परंतु इंग्रज प्राध्यापकाविरुद्ध आवाज उठवल्यामुळे त्यांना कॉलेज सोडावे लागले. पुढे इंडियन सिव्हिल सर्व्हिसेस परीक्षेसाठी त्यांनी विलायत गाठली.
त्यांना परीक्षेत घवघवीत यश मिळाले, परंतु ब्रिटिश शासनाच्या सेवेत जाणे त्यांना मान्य नव्हते. त्यांनी नोकरीचा राजीनामा दिला आणि स्वातंत्र्यलढ्यात सहभागी होण्यासाठी भारतात परतले. युवावस्थेतच स्वामी विवेकानंद आणि रामकृष्ण परमहंस यांच्या विचारांनी सुभाष यांना प्रभावित केले. त्यांनी विवेकानंद यांचे विचार आत्मसात करून देशसेवेला आपले जीवन समर्पित करण्याचा निर्णय घेतला. भारतात परतल्यावर सुभाषबाबूंनी महात्मा गांधी यांच्याशी संपर्क साधला. गांधीजींच्या अहिंसावादी विचारांशी ते सहमत होते, परंतु त्यांना असे वाटले की ब्रिटिश साम्राज्याविरुद्ध संघर्ष अधिक आक्रमक असावा. ते काँग्रेसमध्ये सक्रिय झाले आणि 1938 साली काँग्रेसचे अध्यक्ष झाले. मात्र गांधीजींसह अन्य नेत्यांशी त्यांचे विचारभिन्नता होती. ते ब्रिटिशांविरुद्ध क्रांतिकारक उपाययोजनांचे समर्थन करत होते, तर काँग्रेसने अहिंसेच्या तत्त्वांचा स्वीकार केला होता. 1939 साली सुभाषबाबूंनी काँग्रेस सोडली आणि फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना केली. या पक्षाचा उद्देश स्वातंत्र्यप्राप्तीसाठी अधिक आक्रमक भूमिका घेणे हा होता. फॉरवर्ड ब्लॉकने तरुणांमध्ये उत्साह निर्माण केला आणि ब्रिटिशांविरुद्ध आंदोलनं उभारली. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात सुभाषबाबूंनी ब्रिटिशांविरुद्ध लढण्यासाठी आंतरराष्ट्रीय पातळीवर प्रयत्न सुरू केले. त्यांनी जर्मनी गाठली आणि हिटलरसोबत चर्चाही केली. मात्र जर्मनीकडून अपेक्षित मदत न मिळाल्यामुळे त्यांनी जपानकडे प्रयत्न वळवले. सुभाषबाबूंनी जपानच्या मदतीने आझाद हिंद फौज स्थापन केली. त्यांनी भारतीय सैनिकांना एकत्र करून चलो दिल्ली हा घोष दिला. त्यांचे नेतृत्व, धैर्य आणि प्रेरणा यामुळे लाखो लोक त्यांच्यामागे उभे राहिले. महानायक कादंबरी सुभाषबाबूंच्या नेतृत्व गुणांचे अनेक पैलू समोर आणते. ते केवळ धैर्यवान नेते नव्हते, तर एक द्रष्टे राजकारणीही होते. त्यांनी भारतीयांच्या स्वातंत्र्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रभाव टाकला. 1945 साली नेताजींच्या विमान अपघातात निधन झाल्याचे सांगितले जाते. परंतु त्यांच्या मृत्यूविषयी अनेक गूढ कथा आणि तर्क आहेत. त्यांच्या मृत्यूमागचे सत्य आजही उलगडलेले नाही. विष्णुविश्वास पाटील यांनी कादंबरीत सुभाषबाबूंचे धैर्य, त्याग आणि स्वातंत्र्यलढ्यातील योगदान प्रभावीपणे मांडले आहे. त्यांच्या जीवनातील प्रत्येक प्रसंग वाचकाला प्रेरित करतो.
सुभाषचंद्र बोस यांचे जीवन हे केवळ इतिहासाचा भाग नाही, तर ते एक प्रेरणादायी गाथा आहे. महानायक ही कादंबरी आपल्याला त्यांच्या विचारांशी जोडते आणि स्वातंत्र्याचे खरे मूल्य समजावते. चला, आपण नेताजींच्या ध्येयाने प्रेरित होऊन त्यांच्या विचारांचा प्रसार करूया आणि आपल्या देशाला त्यांनी स्वप्न पाहिलेल्या उंचीवर नेऊया. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर तुम्हाला या महान पुस्तकाचा सारांश आवडला असेल आणि अशा अजून अद्भुत साहित्यकृतींचे सारांश पाहायचे असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा BOOKS SOUL क़िताब की आत्माला. तुमचं प्रेम आणि पाठिंबा आम्हाला मराठी, हिंदी आणि जागतिक साहित्यातील महान पुस्तकांचे सारांश तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रेरित करतो. तुमच्या प्रतिक्रिया आणि सूचना खाली कॉमेंट्समध्ये जरूर कळवा. पुढील व्हिडिओमध्ये आणखी एका प्रेरणादायक पुस्तकासोबत भेटू. तोपर्यंत वाचा, शिका आणि पुढे वाढत राहा.